अयो मम्मी, पोटात बाऊ झाला, लय पोटात दुखायला लागले, मी आ- जाऊन आलो.
काय थांब, मला माहित आहे ना तू अशी नाटक करणार.
अगं आता लगेच आलो मम्मी, थांब ना तू.
इकडं हो, हो इकडं,
अगं मम्मी, मी आहे ना आज शाळेत जाणार नाही, जा. मी नाही जाणार शाळेत,
इकडं हो. शाळेत जाणार नाही?
नाही जाणार मी आज शाळेत.
घाल ते दप्तर घाल, पहिले दप्तर घाल. कसं शाळेत जात नाही ना बघ, त्याच्या छडीनीच रेमटावते तुला चांगला.
अयो
घाल दप्तर घाल,
घालतो ना,
चल हो पुढं.
मारू नको होतो मारू.
मारत नाही हो, चल. बघतेस तू शाळेत कसं जात नाही आज ते. चल.
अयो मम्मी, पोटात बाऊ झाला, लय पोटात दुखायला लागले, मी आ- जाऊन आलो.
काय थांब, मला माहित आहे ना तू अशी नाटक करणार.
अगं आता लगेच आलो मम्मी, थांब ना तू.
इकडं हो, हो इकडं.
अगं
काय पोटात बाव बी झाला नाही तुझ्या, आणि झाला ना तुझ्या दुखायला लागलं ना पोट, तुला शाळेत बसवीन आणि औषध आणायला जाईन मी, कळालं का? चल.
अयो मम्मी, अगं माझी पाण्याची बॉटलच घरी राहिली, मी आलोच.
काय? अरे थांब,
अगं
लागला लगे पळायला, पाण्याची बाटली घरी राहिली.
मग पाणी प्यायला नको का मला दुपारी? मी आणतो.
अरे थांब, हो इकडं. मीच टाकली नाही तुझ्या दप्तरात पाण्याची बाटली.
का नाही टाकली?
तू भांडणं झाले ना शाळेत की बाटल्या एकमेकांना फेकून मारता आणि तिकडेच पडू देता त्या बाटल्या, म्हणून टाकली नाही. शाळेत टाकीला पाणी ना, तेच पाणी प्यायचं काय. चल हो आता पुढे हो, पळायलाच माग.
अयो मम्मी, अगं तू आहे ना जेवणाचा डबा द्यायचा विसरली मला.
आता काय?
अ, तू भरून ठेवला असेल, मी घेऊन येतो हा.
अरे नाही भरला डबा, हो इकडं.
अगं मला भूक लागेल दुपारी, मी घेऊन येतो ना.
थांब म्हणलं ना, तुला डबा ह्याच्यासाठी दिला नाही की शाळेत भात भेटतोय, ते भातासाठी तुझ्या दप्तरामध्ये ताटली टाकली आणि चमचा बी टाकलाय. जेवण झाल्यावरती ताटली आणि चमचा दोन्ही धुवून ठेवायचं आणि घरी आणायचं नीट, काय हरवायचं बिरवायचं नाही. हो पुढं, सारखा मागं पळायला, हो पुढं, चल चल.
अयो मारू नको.
हा
अयो
पडशीन.
अयो मम्मी, चिंच बघ ना किती भारी, मला चिंच दे ना तोडून खायला मम्मी, दे ना दे ना दे ना दे ना.
काय चिंच पाहिजे?
हा
कशाला? चिंच खाल्ली की खोकला येतो, मग सर्दी होती, सर्दी झाली की नाक व्हायला लागतं. मग मॅडम काय म्हणती, रुमाल द्या. रुमाल दिला की तू काय करतो, त्याचा पिळा पिळा करतो आणि एकमेकांना पोरं तुम्ही तसे ते मारता आणि तिकडे सोडून येतो परत रुमाल. काय भेटणार नाही तुला चिंच बिंच.
मम्मी एकच बोट खातो ना.
नाही म्हणलं ना नाही, सुट्ट्या लागल्यावर बघू, चल.
या झाडाची चिंच लय गोड आहे मम्मी, दे ना.
हा माहिती आहे मला गोडे, आणि तुला सांगून ठेवते, अजिबात शाळेतून भांडणं आली नाही पाहिजे घरी माझ्याकडे, काय नाही तर चांगलं रेमटवत असते मग. चल.
अच्छा, नाही पडली.
करनू करनू माझा मित्र मम्मी मम्मी ते बघ माझा मित्र करनू.
हा.
हा पडली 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 पडली.
करनू ए करनू काय करतोय?
अरे गोळ्या चिचा पाडते चिचा आपल्याला चिचुक घ्यायला वाटत ना.
तिथं हा फाड फाड फाड.
हा.
करनू बाळा,
मम्मी
हो.
चिंचा नाही खावलंय, खोकला होतो चिंचांनी, लहान पोरांनी नाही खावलंय चिंचा.
हा का?
हा
बर मम्मी तुझ्या घरी अं, माझा मित्र आणि मी जातो शाळेत आता.
हा जाशील होय?
हा जातो, नक्की जातो.
नक्की शाळेतच जायचं बरं, इकडं तिकडं कुठं जायचं नाही.
अगं मम्मी माझा मित्र असल्यावर तू नको टेन्शन घेत जाऊ, मी जातो आम्ही दोघं बरोबर.
तुझ्या शाळेतला आहे हा?
हा.
मग कपडे त्याचे कस काय वेगळे आणि तुझे वेगळे?
अगं मम्मी तू ढ तुकडीत आहे, मी ड तुकडीत आहे म्हणून.
असं आहे का? बरं बरं, हुशार ग माझं लेकरू.
हा.
चालतंय, शाळेतच जायचं हा, करून दोघ जण मिळून शाळेत जा. काय
हा.
हा.
इकडं तिकडं कुठं जाऊ नका आणि भांडणं तंडणं करू नका. हा,
हा.
अ, मम्मी तू याला सांग समजून, याला गायरा तेवानी करते.
तसं नाही म्हणू बाळा, चांगला आहे तो पण. करनू भांडणं नाही करायचे हा बाळा.
हा. नाही नाही.
हा घे बॅगा उचला आणि चला निघा.
अ, मम्मी पण करनू लय हुशार आहे बरं का.
हा हुशार आहे?
हा अभ्यास करताना तर कधी दिसत नाही, पण ते लय हुशार आहे.
होय, बघ मग त्याची बुद्धी किती शार्प असेल ती.
हा हा मग
तू पण तसं लक्ष देऊन अभ्यास कर जरा.
नाही मग मी त्याच्यासोबतच असतो ना सारखा.
हा चालते, हा जा शाळेतच जा, इकडे तिकडे कुठे जाऊ नका.
हा बर येऊ का? हा हा Tata mummy, Tata Tata mummy, Tata.
Tata Tata जा बाळा, Tata जा.
करनू आज माझ्या येणार ना?
अ,
एबीसीडी सातारा त्यात निघाला म्हातारा, म्हाताऱ्याने आणलंय बो करनू ते बघ.
निघाला म्हातारा म्हाताऱ्याने खाल्लं ते. ओय, काय?
मस्त आहे ना?
नाही, चांगली मस्त गो- लुसलुशीत झाली हो.
हम्म, चांगली बनवली.
बंडू अंकल, बंडू अंकल मला पण इडली द्या ना.
तुषार अंकल, तुषार अंकल मला पण द्या ना इडली.
ए लहान लेकरं इडल्या खात नसतेत,
अंकल का बरं खात नसते लाल लेकर इडली?
हागवण लागते त्यांना.
मग अंकल तुम्ही घेऊन जावं ना आम्हाला शी करायला.
का तेवढेच काम आहेत का आम्हाला?
आता तेच करीत बसवतो आम्ही.
हा पळा पळा,
अयो
जबा.
पळा. ए, चल रे मध्ये एक मिनिट घास लागला आपला, चल. अरे कोण आहे? अरे अरे तिच्या आईला. हा बरं.
कोण आहे, कोण आहे रे?
कुणाचे पोर आहेत रे हे?
हॅलो, हा पाटील साहेब, हा म्हणलं गाडी तयार आहे आपली, का आपण घेऊन जा भाड्याने. हा चालतं, ठेवू का?
शेट काका, शेट काका, ए, शेट काका तुमच्या गळ्यातले दोन चेन आहेत ना, एक मला आणि एक कर्णूला घाला ना.
हा कर गोळ्या. अरे गोळ्या, बारकाल्या पोरांनी चैनी घालायच्या नसत्यात.
का नसत्या घालायच्या?
आता कसं तुम्ही शाळेत जाता, इकडे तिकडे हुदाडता, समजा चैन पडली तर त्याच्यावर लक्ष ठेवायला कोण आहे?
मग शेट काका तुमच्या गळ्यातलं चेन आम्हाला घाला आणि तुम्ही आमच्यावर लक्ष द्या ना मग.
हा मला तेवढंच काम आहे, गावचं काम सोडतो आणि तुमच्या लक्ष ठेवत बसतो. जा पळा शाळेत.
शाळेला शेट काकाच्या.
शाळा कुठे? अयो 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 दगड. ए ए अरे कुणा ए गाभड्या दगड मारून गेलं. तू संध्याकाळी ये, तुला सांगतो मी. अयो.
आपण तुडू का?
नको.
का बरं?
राजाला सांगन, राजा कुत्रू सोडीन, लचका तोडीन.
राजा काय करील? कुत्रू काय करील? अ, तोडला बा.
ए कोण आहे रे? ए हिला कोण होत रे? झोपलंय चांगलं तर झोपून द्याय ना मला.
आपली टापडी गुळाची पापडी दर्ग भीमे माझच कान चाव म्याव, चाव.
ए कोण आहे रे? ए यार कोणाची कार्टी रे? आ झोपून द्याय ना मला. ऊन झालंय मारणाचं. आता या तुम्ही तुम्ही ना आईला तुमचे फटके टाकेत दोन दोन आता आले. आता आहे ना झोपतच नाही.
गोळ्या, बाबा काय उठत नाही, आपण बाबाच्या जिरूच बसू आता.
काय? हा चालेल.
गोळ्या पळ, गोळ्या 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 मेलो, गोळ्या आयो आयो,
अयो अयो अयो
आ
गोळ्या पळ, गोळ्या पळ, गोळ्या
अयो
झोपून देत
पळ.
अयो बाबा नाही, बाबा नाही, बाबा नाही.
झोपून देत नाही झोपून देत नाही मला. या सांगा परत आता, या तुम्ही आता परत. मी तर झोपतच नाही, मी जातो दुसरीकडे.
करनू पळ, करनू लवकर पळ, या लोकांच्या तावडीत सापडलं तर लय हाणतील आपल्याला.
गोळ्या तू पळ.
थांबा गाबड्या हो.
अरे वैताग आणलाय नुसता.
ए ए, धोंडाबाई, तुझ्या लेकाला काय समजून सांग.
काय रे?
आम्ही दोघे इडल्या खात होतो तर भिकारी म्हणे आम्हाला इडल्या मागितल्या, आम्ही नाही दिल्या तर आमच्या घरावर दगड मारून पळालाय.
अरे मग एक घास लेकरात दिला असता तर काय बिघडला असतं, काय झिजला असताच होय?
आम्ही आम्हीच दिवसभर उपाशी होतो, एक एक इडली भेटली होती तीच हळूहळू खात होतो आणि त्याला कुठे देती?
आशेनं बघत लेकरू.
हं, तू देत
अगे धोंडाबाई यांच्या घरावर तरी दगड मारल्यात, मला तर भर चौकात माझ्यावर दगड मारल्यात.
आणि ते का?
ते का मला म्हणत होता अं, काका तुमची चैन द्या. आता ती चैन काय बारकाल्या पोरांची एक काय?
अरे मग दिली असती तर काय झालं असतं? अख्ख्या गावाला माहिती नकली चैना घालून हिरवतो.
अय, न- न- नकली नाही, खरे आहेत.
खाया देत जा लेकराला घरी.
ए लय बोलू नको माझ्या लेकराला, एक घास मागितला तर देता आला नाही, फुसारखा सांगायला लागलास.
ए
लेकरूच तसं आहे तुझं.
ए बंड्या जाऊ दे बाबा, नको या बाईच्या नादाला लागू. ते पोरग एक पट ही दुप्पट आहे. चल आपलं, चल चल.
हा जा, आला मोठा तोंड घेऊन सांगायला.
वरड्या गाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, चल ग राणी जाऊया राणी जाऊया पाखरा संग, लिंबू मला मारीला ग लिंबू मला मारीला, तुझे घागर नळाला लाव पाणी सुटाय लागलं, जाग झालंय सारं गाव तांबड फुटाय लागलंय.
ए गोळ्या, शाळेत का जायचं?
काय? अरे मरू दे, जाऊ दे, शाळेत जाऊन कोणाचं भलं झालंय. ते मास्तर मोकार मारित आहे, त्याच्यात आज माझा अभ्यासच नाही झाला.
आता ते आयला वाजवा.
वाजव. ए ए गाणं म्हण ना तू एखादं आता.
मला घालाय ना.
अयो, ए.
मेल्या मुर्द्या, तुला शाळेत जा म्हणलं होतं तर इथं डबडं कुठीत बसला होय रे? हा का नाही गेला शाळेत तू? शाळेत जायच्या नावाने बोंबा बोंब सगळी, अभ्यास करायला बसलो तर क का ढ येत नाही. मला वाटलं हे तरी पोरग चांगलं असेल, त्याच्या निमित्ताने शाळेत जाशील, पण ते बी तुझ्यासारखंच निघलं, मोकार गावभर हुंडत फिरलेत.
मम्मी
त्याच तेच म्हणते मी, मला लोक येऊन का सांगताय की तुमचं पोरग असं करतंय, तुमचं पोरग तसं करतंय. मरणाचे लोक माझ्याकडे कंप्लेंट घेऊन येऊ लागले तुझ्या. जो काय लावलं रे, चल तू घरी आज तुला ना बघतेस. चल
मम्मी थांब ना, दप्तर घेऊ दे ना माझं.
घे दप्तर पटकन. ए उचल तुझं बी तू दप्तर आणि होय घरी. शाळा सुटायला आली इथं आणि गावभर हुंडरताय नुसते. चल
मम्मी आता शाळेत जातो ना.
आता कशाला शाळेत जातो, आता शाळा सुटायची वेळ झाली तिथं. चल.
बर शाळा सोडून येतो, शाळेचा घंटा वाजून येतो.
हा तुला ना आज मी बी रेपटावते आणि तुझ्या बापाला बी दामटावायला लावते चांगला. चल.
ए मम्मी मारू नको, ए मारू नको, मारू नको, मी रोज शाळेत जाईन उद्यापासून. अगं तू मारू नको ना. ए मम्मी खरंच जातो उद्यापासून शाळेत, मारू नको, मारू नको.
ओ उठा, अ, उठा.
अयो.
काय हो, काय झालं, का बडबडताय झोपेत?
हायला म्हणजे बायको स्वप्न होतं.
हं.
अगं स्वप्नात माझी मम्मी आली.
मम्मी काय म्हणत होती?
हा ते मी शाळेत जात नव्हतो, कुटाने करीत होतो म्हणून मला मारित होते.
तुम्ही लहानपणी बी कुटाने करत होते आणि आता बी तुम्ही कुटानेच करताय बघा.
अगं बायको बघ ना, दिवसभर माझी मम्मीची आठवण मला येत होती आणि आता तू स्वप्नातच आली डायरेक्ट.
तुम्हाला लहानपणी कधी तुमची मम्मी डोळे भरून बघताच आली नाही ना?
नाही ना.
ती आहे ना मला काय कळायच्या आतच गेली आणि ती कशी दिसत होती हे सुद्धा मला आठवत नाही.
बरं असू द्या, चला हातपाय धुवून घ्या, मी चहा टाकते. हा उठा.
हा चला.